मागील आठवड्यात श्रीरामपूर शहरात भर दिवसा घडलेल्या गावठी कट्ट्याच्या थरारानंतर police प्रशासनाने आपली कठोर भूमिका स्पष्ट केली आहे. श्रीरामपुरातील वाढत असलेल्या गुन्हेगारीला लक्षात घेत police अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने तात्काळ ॲक्शन मोडवर येत श्रीरामपूर येथील हरेगाव फाटा उड्डाणपुलाजवळ सापळा रचून मोठी कारवाई केली. या धडाकेबाज मोहिमेत पाच गावठी पिस्टल आणि नऊ जिवंत काडतुसांसह तीन आरोपींना जेरबंद करण्यात आली आहे. पोलिसांच्या या कारवाईतून अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा निर्धार पोलिसांनी व्यक्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या या कारवाईत नेवासा येथील अक्षय उर्फ भावड्या माळी, अजय मगर आणि नगर येथील योगेश निकम या तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून पोलिसांनी आरोपींकडून पाच गावठी पिस्टल, नऊ जिवंत काडतुसे आणि एक बजाज प्लॅसर दुचाकी असा एकूण चार लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती police अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये अ, जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी क- काही झडती घेतली तेव्हा त्यांना अ, तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेले आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत. हे पाच जी अग्निशस्त्र आहेत ही अ, त्यांनी त्यांच्याकडं स्वतःकडंच म्हणजे एक ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत. एक मोटरसायकल मिळालेली आहे. ते सर्व जे क- जप्त केलेलं आहे आणि police आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापरण वापरण्यासाठी आणलेली आहे, त्याचा तपास police करत आहेत.
अ, अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली आणि या कोणत्या प्रकरणाशी संबंध आहे?
अ, हे जे श- अ, श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि अ, यातले हे जे दोन जण राहणार आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक अ, नगर अ, शहरातला आहे. अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि अ, ब- यांचा आज आपण तपास पुढं करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत, आणली कुठून आहेत आणि अ, पुढे अ, म्हणजे ह्याचं काय करणार होते. अ, खरं तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली. त्यामध्ये श्रीरामपूर शहर police ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला. त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे. हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे एक जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे. आणि अ, अ, आमचा जो भर आहे किंवा क- आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडे अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहे तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे क- आमचं निश्चितच धोरण आहे. आणि त्या पद्धतीनं इथले जे police आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अ, अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये अ, कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल.
पोलिसांच्या या निर्णायक कारवाईमुळे श्रीरामपुरातील गुन्हेगारांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. तर सर्वसामान्य नागरिकांमधून पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरणकुमार काबाडी यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील police head constable Pankaj Vyavahare, Atul Lotke, Umesh Khedkar, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Deepak Ghatkar, Furqan Shaikh, police constable Prashant Rathod, Vishal Tanpure, Umakant Gawade आदींच्या पथकाने सापळा रचून यशस्वी कारवाई केली असून अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातच नव्हे तर जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित होण्यास मदत होणार असून यापुढील काळात गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.